आज मला गाडी सर्व्हिसिंग करायची होती. गाडी भावानो 2 आठवडा बंद होती बघा. किती घाण झालं बघा. गाडीच्या आतमध्ये बसून का नाही गाडी पहिल्यांदा जर चालू करून घेतलो, नाहीतर मी गाडी हातानच धुतोय. एवढी घाण झाली का नाही प्रमाणाच्या बाहेर. सर्व्हिसिंगच करूया म्हणलं. ऑटो सर्व्हिसिंग पॉलिसिंग सेंटर मध्ये आलोय बघा. नंबर पण आहे बघा दादांचा इथं. सर्व्हिसिंग सेंटरच्या आतमध्ये गाडी पहिल्यांदा तर कने उभा केलं. बिझनेस यांचा नवीनच होता म्हणून कने पेढा पण दिलतीत बघा. एक नंबरला म्हणजे कने गाडीच्या आतमधलं जे आपलं मॅटिंग असते की नाही, ते पहिल्यांदा तर धुवून घेतलं. ह्यांच्याकडे असं व्हॅक्युम पण आहे बघा, जेणेकरून कने आपली माती असते की नाही गाडीमधली, ती सगळी ओढून घेते. दोन नंबरला म्हणजे कने आतनं, बाहेरनं, वरनं पाणी मारून घेतलं बघा. शॅम्पूचा फेस करून गाडीला कने पलीकडनं, बॅकनं, समोरनं, काचवरनं धुवायला चालू केलं. गाडीच्या आतमधला जो इंटिरियर असतोय की नाही, तो पण असं धुत्यात बघा चकाचक. ह्याच्यानंतर टायरीला पॉलिश मारून घेतलं चकचकण्यासाठी. गाडीला सर्व्हिसिंग करून सुद्धा का नाही ह्याच्यावरती असं डस्ट राहिलेले बघा. हे घालवायचा एकच उपाय म्हणजे गाडीला पॉलिश करायचं. आणि हा भावानो, दादांकडे का नाही पॉलिशचं पण काम आहे, जे एक एकदम टॉपच आहे. आणि एक मी तुम्हाला चॅलेंज देणार आहे. बोनेटच्या समोर जे मी तुम्हाला डस्ट दाखवलो का नाही, ती गाडीच्या वरती कशामुळे येत्या ते मला कमेंटमध्ये सांगा आणि पेजला फॉलो करा.